Pregnancy राहिल्यावर बाळाचे हार्टबीट्स म्हणजे हृदयाचे ठोके कधी दिसतात? पिरियड मिस झाला की अंदाजे एक आठवड्यात जेस्टेशनल सॅक दिसायला लागते, त्यामध्ये गर्भ हा डेव्हलप होत असतो आणि त्यानंतर अंदाजे एक आठवड्यानंतर फिटल पोल आणि त्यामध्ये हार्टबीट्स हे दिसायला लागतात. म्हणजे 5व्या वीकमध्ये हृदयाचे ठोके हे काही केसेसमध्ये दिसतात. कधी कधी ते थोडे लेटही येऊ शकतात, परंतु फिटल पोल दिसायला लागलाय आणि एक आठवडा होऊनही हार्टबीट्स दिसत नाहीये तर मग मात्र त्या गर्भाला वाढ नसू शकते. समजा आता कधी कधी बोललं जातं की मग किती दिवस वाट बघायची? जर जेस्टेशनल सॅकचा डायमीटर 25 मिलीमीटर म्हणजे 2.5 सेंटीमीटर झालाय आणि त्यात अजूनही फिटल पोल आणि कार्डियक ॲक्टिव्हिटी दिसत नाहीये तर त्याला ब्लायटेड ओवम म्हणजे गर्भ खराब आहे असं म्हटलं जातं. जर फिटल पोल दिसतोय, 5 मिलीमीटरपेक्षा फिटल पोलची साईज जास्त आहे आणि त्यामध्ये ठोके दिसत नाहीये तर मग अशा वेळी मिस्ड अबॉर्शन आहे किंवा गर्भाला वाढ नाही असं म्हटलं जातं. आणि कधी कधी काय होतं, बाळाचे हार्टबीट्स पहिल्या सोनोग्राफीत दिसतात आणि दुसऱ्या सोनोग्राफीत ते बंद होतात, त्याही केसमध्ये मिस्ड अबॉर्शन आहे म्हणजे गर्भ खराब झालाय असं म्हटलं जातं. म्हणून मॅक्सिमम 7 वीक्सपर्यंत हृदयाचे ठोके यायला पाहिजे. जर तुम्हाला इरेग्युलर पिरियड येत असतील आणि पाळी जर pregnancy उशिरा राहिली असेल तर मग मात्र सॅक दिसल्यानंतर आठवड्याभरात फिटल पोल आणि बाळाचे ठोके हे दिसायला पाहिजे.